हॅलो मित्रांनो, नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीचा गणिताचा एक धडा बघणार आहोत. इयत्ता सहावी मध्ये जो चॅप्टर नंबर 2 आहे, दुसरा धडा कोन, त्यामधला जो सरावसंच 3 आहे तो अत्यंत उपयुक्त आहे आणि तो सरावसंच 3 काढताना बऱ्याच अडचणी येतात तुम्हाला, तर तो सरावसंच 3 अगदी सोप्या पद्धतीने आणि छान पद्धतीने मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. तर सर्वांनी नक्की हा जो सराव संच आहे तो शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजेल. चला या ठिकाणी सुरुवात करूया. बघा, जसं की तुम्हाला मी सांगू इच्छितो, या ठिकाणी बघा आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे आधी आपण बघूया. एक एक प्रश्न आपण सोडूयात. एक प्रश्न आहे 50 अंशाचा काय करा, एक कोन काढा आणि तो कंपास पेटीतील योग्य साहित्य वापरून 50 अंशाचा कोन काढा आणि तो दुभागा. तर आपल्याला हा 50 अंशाचा कोन दुभागायचा आहे. तर आपण तो कसा प्रश्न करणार आहोत तुम्हाला मी सांगतो. बघा, या ठिकाणी आपण हे साहित्य त्यासाठी वापरणार आहोत. 50 अंशाचा कोन काढण्यासाठी सुरुवातीला रुलर घ्या. ती रुलर या ठिकाणी एका ठिकाणी ठेवून तिच्यावर पेन्सिलच्या सहाय्याने एक रेष मारून घ्या. या ठिकाणी बघा, आपण एक रेष या ठिकाणी ओढणार आहोत आणि ही रेष ओढण्या झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर या ठिकाणी 50 अंशासाठी हा कोनमापक घ्यायचा आहे आणि कोनमापक त्या रेषेच्या एका टोकावर ठेवायचा आहे. बघा, या ठिकाणी ठेवला मी आणि तुम्हाला काय करायचं आहे, 50 अंशाचा कोन बघा या ठिकाणी 10, 20, 30, 40, 50, तर या ठिकाणी अगदी 50वर एक तुम्हाला डॉट द्यायचा आहे, 50वर एक डॉट द्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं, एक रेषा या ठिकाणी या बिंदूपासून तर अगदी या बिंदूमधून ती जाणारी रेषा तुम्हाला काढायची आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुमचा 50 अंशाचा कोन तयार झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला जे आहे कंपास या ठिकाणी घ्यायचा आहे आणि कंपासचं एक टोक या ठिकाणी ठेवायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये एक अंतर घ्यायचं आहे व्यवस्थित कितीही आणि त्या ठिकाणी तुम्हाला कलर करायचा आहे. तर कसं कलर करणार आहात ते सांगतो तुम्हाला मी. या ठिकाणी तुम्हाला याला पकडायचं आहे आणि या ठिकाणी ह्या पेन्सिलला धरून या ठिकाणी तुम्हाला रेषा एक ओढायची आहे. तर आपण ती या ठिकाणी आपण बघूया. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी एक चाप मारून घ्यायचा या साईडला. त्यानंतर याला या साईडला घेऊन जायचं आणि अंतर सेम ठेवायचा, अंतर कमी जास्त झाला नाही पाहिजे. बघा, या ठिकाणी ठेवून मी याला लॉक करतो. आता अंतर कमी जास्त होणार नाही. आता याला इथे घ्यायचं वरच्या साईडला आणि इथं सुद्धा एक काय करायचं आहे, चाप मारून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर या कंपासला इथून घेऊन खालच्या एका बिंदूवर याला इथे ठेवायचं आहे आणि या ठिकाणी आणखी एक असा चाप तुम्हाला मारून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याला उचलून वरच्या साईडला ठेवायचं आहे आणि पुन्हा एक चाप या ठिकाणी मारून घ्यायचा आहे. आता हे पूर्ण झाल्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक इथे इंटरसेक्टिंग पॉईंट हा जो आहे या ठिकाणी बघा, जो हा इथे एक इंटरसेक्टिंग पॉईंट तुम्हाला मिळालेला आहे, जो की या ठिकाणी बघा मी तुम्हाला दाखवतो टिंब. तर हा जो इंटरसेक्टिंग पॉईंट आहे, हा इंटरसेक्टिंग पॉईंटमधून इथून तुम्हाला एक रेषा ओढायची आहे आणि ती यामधून गेली पाहिजे. चला पट्टीच्या साहाय्याने मी तुम्हाला दाखवतो. बघा या ठिकाणी तुम्हाला जी पट्टी आहे ती अशा पद्धतीने या ठिकाणी लावावी लागेल. इथून इथं खालच्या ह्या टोकाला इथं लावा आणि या ठिकाणी इकडे अगदी या इथं सेंटरला याच्या येऊ द्या. आणि नंतर पेन्सिलच्या साहाय्याने काय करा, इथून एक रेषा अगदी या दोन्हीच्या मधून गेली पाहिजे अशी ओढा आणि मग तुमचं काम पूर्ण झालेलं असेल. बघा 50 अंशाचा कोन तुम्हाला या ठिकाणी समजला असेल. तर अशा पद्धतीने आपल्याला 50 अंशाचा एक कोन या ठिकाणी काढावा लागत असतो. तर आता या ठिकाणी तुम्हाला पहिला प्रश्न तर नक्कीच चांगल्या पद्धतीनं समजला असेल. तर बघा या ठिकाणी दुसरा आहे 115चा, तर तो तुम्ही ट्राय करून बघा. त्यानंतर एक आहे 80चा, तोही तुम्ही ट्राय करा. 90चा मात्र मी तुम्हाला या ठिकाणी ट्राय करून दाखवतो 90चा कशा पद्धतीनं तयार करायचा आहे. ओके, तर 90साठी काय करायचं हे सगळं आपण या ठिकाणी आता नवीन पेज या ठिकाणी घेऊयात. सर्व काही क्लिअर करू जुनं. आता बघा या ठिकाणी सुरुवातीला काय करायचं, पट्टी घ्यायची आणि पट्टीच्या सहाय्याने तुम्हाला सुरुवातीला एक रेषा ओढून घ्यायची. एक वहीवर एक आडवी रेषा ओढून घ्या आणि आता बघा हे रेषा ओढल्यानंतर मी एक रेषा ओढून घेतली. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 2 नंबरचा मुद्दा, तर तुम्हाला हा जे प्रोटेक्टर असतं कोन मापक ते घ्यायचं आहे आणि कोन मापकावर तुम्हाला 90 अंशाचं माप जे आहे ते या ठिकाणी द्यायचं आहे. बघा 90 अंशांबरोबर टिंब दिलं आणि याला बाजूला ठेवून पुन्हा स्केल घ्यायची आहे तुम्हाला आणि स्केलच्या साह्याने तुम्हाला या ठिकाणी एक रेषा ओढून घ्यायची आहे. कशी रेषा ओढणार आहात बघा, आणि स्केल अशी व्यवस्थित लावून घ्या. बघा या ठिकाणी स्केल अशी अगदी याला व्यवस्थित जोडून घ्या आणि जोडल्यानंतर एक रेषा व्यवस्थित या ठिकाणी ओढून घ्या. बघा आणि तुम्ही एक रेषा ओढलेली आहे, बरोबर. तर 90 अंशाचा तुमचा कोन तयार झालेला आहे. त्यानंतर आता स्केल आणि कोनमापक ठेवून द्या. आता एक कर्कटक हे जे आहे हे घ्या आणि या ठिकाणी बघा हा कंपास घेऊन या ठिकाणी तुम्हाला आधी या टोकावर याला ठेवायचं आहे. ठेवलं, त्यानंतर याच्या सहाय्याने तुम्हाला दोन या ठिकाणी रेषा ओढून घ्यायच्या आहेत. तर आपण त्या ओढून घेऊ. या साईडला एक ओढली आणि त्यानंतर या साईडला सुद्धा आपल्याला एक ओढावी लागणार आहे. ओके, तर आपण या ठिकाणी दोन्ही साईडने रेषा ओढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, तेच कंपासचं एक टोक उचलून ह्या ठिकाणी जिथं इंटरसेक्ट झालं किंवा जिथं छेदलं तिथं ठेवायचं आहे आणि त्यानंतर दुसरं या ठिकाणी हे टोक उचलायचं, पुन्हा इथं नेऊन ठेवायचं या छेदलेल्या ठिकाणी आणि पुन्हा एकदा या ठिकाणी इंटरसेक्टिंग पॉईंट आपल्याला काय करायचं आहे, काढायचा आहे. तर तो आपण या ठिकाणी काढूयात बघा. हां, आणि आता हे पूर्ण झाल्यानंतर बघा या ठिकाणी एक इंटरसेक्टिंग पॉईंट आला. तर आता या ठिकाणी तुम्हाला एक रेषा या ठिकाणी घ्यायची आहे आणि ती रेषा कशा पद्धतीने तुम्ही घेणार आहात, ही रेषा तुम्हाला इथून ह्या खालच्या पॉईंटला इथे ठेवायचा आणि इथून अगदी पूर्ण ही रेषा याच्या सेंटर पॉईंटमधून गेली पाहिजे. आणि अशी जर तुमची रेषा गेली तर समजायचे याचे दोन भाग झालेले आहेत. तुम्हाला दाखवतो मी बघा, कोनमापक जर आपण इथे नेऊन ठेवलं याच्यावर तर या ठिकाणी हा बरोबर 45 अंशाचा कोन या ठिकाणी दोन कोन तयार झालेले आहेत. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला या ठिकाणी जो पहिला प्रश्न आहे कंपास पेटीतील साहाय्याने दुभागा तो समजला असेल. आता आपण यामधला जो दुसरा प्रश्न आहे तर तो दुसरा प्रश्न बघा, तर या ठिकाणी एकच प्रश्न दिलेला आहे दुभागायचा, तर तो प्रश्न आपण या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. नक्कीच तुम्हाला समजला असेल. समजला असेल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओवरील नवीन नवीन जे प्रश्नाचे व्हिडिओज असतात ते तुम्हाला बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.